पण भागवत अजून एक गोष्ट म्हणत की आम्ही व्यक्तींची संघटन होत म्हणून आम्ही नोंदणी नाही करणार आम्ही व्यक्तींची संघटन होत म्हणून आम्ही नोंदणी नाही करणार तर त्यांना मला प्रेमाने एकच गोष्ट सांगायची आहे की भारताच्या संविधानामध्ये तुम्हाला व्यक्तींची संघटन रजिस्टर करायची असते नोंदणी करायची असते जर तुम्ही उंदरांची मांजरांची कुत्र्यांची पक्ष्यांची प्राण्यांची संघटना काढली तर ती तुम्हाला रजिस्टर करायची गरज नाहीये आणि म्हणून तुम्ही स्वतःला माणसातले मानत असाल तर संविधानाप्रमाणे त्याला रेजिस्टर करा हे मी एक, एक गोष्ट सांगू इच्छितो आणि मित्रांनो म्हणून मी दरवेळेस म्हणत राहतो की या भारतामध्ये जर कोणी आर एस एस ला थांबू शकणार असेल जर कोणी बीजेपीला हरवू शकणार असेल आणि जर कोणी मनुवादाला अंगावर घेऊन त्याला हरवू शकणार असेल तर ते फक्त आणि फक्त या देशातले आंबेडकर वादी आहेत त्याच्यापेक्षा अजून कोणामध्ये दम नाही आणि संविधानाचा सन्मान करायला संविधानाचा